आणि नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आपले आंबे काढून झालेले आहेत वरचे. अरे आरुष थांब, हळूहळू चल. आणि आम्ही आता परतीच्या मार्गाला लागलो आहे, घरी चाललो आहे. आंबे काढून झालेत, 1 वाजलेला आहे. सकाळी 9 वाजता आलो तो. 2 ट्रिप मारलेल्या आम्ही खाली आणि आता हा तिसरा राऊंड आहे. तिसऱ्या राऊंडमध्ये आम्ही आत्ता घरी चाललो आहे. इथले सगळे आंबे काढून झालेले आहेत. आणि आता बघा झिला वगैरे आम्ही घेतला आहे आणि चाललो आहे घरी. तिसऱ्या राऊंडला आरुष आला आहे वरती झिला न्यायला. आणि मी पण बाचका घेतला आहे, छोटासाच बाचका आहे. मगाशी 2 ताट वजी नेली, 2, एक मंगेशने नेली 2, मी नेली 2, 4 बाचके आम्ही नेली खाली. आणि आता हा तिसरा राऊंड आहे. तर तिसऱ्या राऊंडला आता आम्ही फायनली आता घरी चाललो आहे. आता काय परत वरती येणार नाही. आता जमल्यास लाकडं थोडीशी आहेत, ती लाकडं नेण्यासाठी जर राऊंड झाला तर येणार वरती संध्याकाळी किंवा उद्या, ती उद्याची बात. आता घरी जाऊन मस्तपैकी आंघोळ करणार, जेवणार आणि ताणून देणार. हे बघा इकडे मित्रांनो, मी आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं ही चांदाडीची पानं. यावेळेस इकडं खूप सारी पानं आहेत, हिरवीगार पानं आहेत. ह्या जे पत्रावळ्या बनवल्या जातात ना, ह्या पानांच्या पत्रावळ्या बनवल्या जातात. बघा कशी हिरवीगार पानं आहेत ही. ही धाडवाडी आहे. मी पुन्हा धाडवाडीत आलो आहे आणि आता चाललो आहे घरी. येताना काय वाटत नाही, पण जाताना जाम फाटते, कारण पूर्ण अरे हो हळू डाग उतरायचे खाली, डोंगर उतरून खाली जायचं आहे. हे बघा मधीच करवंदाची काटेरी झाड आहे ती बघा वाटेवर, आणि सांभाळून जावं लागतं, त्याला काटे असतात. हे बघा आता सावली आली, सावली सावली चाललंय. आरुष तुझ्या बसली काठी काय केलीस? हा ठेवलीस? टेकायला झाली असती ना.
अरे व्यवस्थित घे, धडपडू नको म्हणजे झाला. खोचऱ्यांची माणसं पण आंब्याची वाहणी करतायत. ते पण बिचारे सकाळपासनं वर खाली वर खाली सासू सुना दोघीजणी आंबे नेतायत. वरती प्रतीक आणि रव्या आंबे काढतोय आणि हे लोक आंब्याची वाहणी करतायत. सकाळपासून नेतायत ते आंबे. बऱ्याच टायमाने आले, बहुतेक नाश्ता वगैरे करून आलेली आहेत. अरे नीट पकड, तुम्ही घ्या नो, तर धडपडेल तो. अरे लावशील. तर अशी आहे ही जंगलातली अवघड वाट. आरुष जंगलातून चालायला शिकतोय अजून. पायात गोळे आले. दे बाबांकडे दे, नंतर खाली गेल्यावर घे. अरे आता इथून उभी डाग आहे. अरे बापरे, बघा आता इथे असं आहे. बघा, ही आहे आमची कोकणातली मेहनत. बघा एवढी मेहनत करून आंबे जंगलातून आणावे लागतात घरी, आणि जेव्हा शहरात विकायला नेतो ना तेव्हा त्याला दरसुद्धा मिळत नाही हो व्यवस्थित. एवढी मेहनत असते ह्या आंब्यांच्या मागे. बघा अजून खूप खाली जायचं आहे. वाकडी तिकडी वळणाची वाट, घसरगुंडी, सगळीकडे जबराट, ह्या सगळ्या घसरगुंडीच आहेत.
पार केलीस डाग आणि न पडता आरुषने डाग उतरलेला आहे आज. आणि फायनली डोंगर उतरून हो खाली आलेलो आहोत. हा ताज बरा वाटला. हा आलो बाबा एकदाचे खाली. काय ना आता घरी गेल्यावर डोकं असं जाम होतं ना. हो हो. आणि पुन्हा आम्ही पाटाजवळ आलोय. काय रे अडकवला का? कसा ड्रायव्हर तू, त्याला वेलीमध्ये अडकवलास. हे आपल्या कानूबाबांची नारळी फोपलीची बाग आहे इथे. हे बघा, ही सगळी त्यांची नारळी फोपलीची बाग आहे. वा, छान अशी हवा सुटलेली आहे आणि जाम बरं वाटलंय. वा, आता एवढं बरं डोंगरात होतो तेव्हा ना हवा सुटली, मग आत्ता खाली आलो हवा सुटली. आणि इथून आपली आता हे घरांना सुरुवात होते, इथून वाडी चालू होते. जवळपास आलो आहे. आता आम्ही किती आंबे नेलेत ते तुम्हाला दाखवतो. कालचे आणि आजचे 3 झाडांचे आंबे. आता घरी जाऊन डायरेक्ट बघूया आपण. मी आता स्टॉप करतो इथे. आलो बाबा एकदाच आंबे घेऊन. दही दही. हाय स्वराज 11, काय पेप्स्या खातोयस? पेप्स्या खातोयस? आणि आम्ही आलो घराजवळ. हे आपलं घर आहे वरती.
हे आज एवढे आंबे आणले. हे 4 बासकी आहेत. हे इकडे पडलेले आंबे आहेत बघा. हे एवढे या पिशवीमध्ये आहेत थोडेसे आणि हे पडलेले आंबे आहेत. आणि हे वरतून वाड्यापासून आंबे आणलेत. ह्या 4 बाचकी आहेत गोणी. आणि हे काल आणि आज 2 दिवसाचे आंबे काढलेले. हाय आर्यन, भातू खाल्ला? हे एवढे आंबे काढलेले आहेत आणि हे एवढे आंबे आता मुंबईला न्यायचे आहेत. भातू खाल्ला तू बाबू? हां छान.
तिकडे नाही जायचं.
हे बघा, हे आंबे काल अर्धे आम्ही आणले सीमेतून आणि आज वाड्यापासून आणले. हे एवढे आंबे आम्हाला भेटलेत आणि 4 कोणी बाहेर आहेत. तर आता ह्यातले बहुतेक आंबे आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहे विक्रीसाठी. काय करतो बाबू? भातू खातो? हां, काय करतोय? पाणी धुतोय? भातू खा, चल चला. तर मित्रांनो हे बघा, सगळीकडे आंबेच आंबे आहेत. पण ही पोरं आमची एवढी उपासमाजगी आहेत, आंबे पिकले ना तरीसुद्धा ही पोरं कोण आंबे वगैरे खात नाहीत. काय ज्याच्याकडे मिळतं ना त्यांना खायला आवड नसते. एकाच दुसरा खाल्ला तर नाही तर ते बघतसुद्धा नाहीत पोरं ह्या आंब्यांकडे, हात पण लावत नाहीत. तर हे एवढे आम्ही आंबे आणलेले आहेत. आता घरी आलो आहे, फॅन वगैरे लावतो आणि बसतो. आणि ही सगळी माझी भाची मंडळी इकडे आहे बघा, बाहेर बसलेत सगळी पोरं खेळतायत. हे सगळे बघा, ही पोरं इकडे खेळतायत सगळी. आणि इकडे बघा सुकवाना घातलेली आहेत. तर मित्रांनो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, बाय बाय बाटा आंब्याचा ताटा, आंब्याचा बाटा, बाय बाय ताटा. हां, बाय बाय बाटा आंब्याचा ताटा.